जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तुम्ही माझे फेसबुकवरती जर व्हिडिओ बघत असाल तर मला नक्की फॉलो करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यातून मला अजून पुढे चांगली वाटचाल करण्यासाठी मदत होईल आणि तुम्ही मला नक्कीच सहकार्य कराल अशी आशा आहे. मित्रांनो, आज जी मी तुम्हाला मूर्ती दाखवणार आहे ती मूर्ती आहे 6 इंच छत्रपती शिवरायांची पूर्णाकृती उभी अशी मूर्ती आहे. तर मित्रांनो, चला तर तुम्हाला मूर्ती दाखवतो. खूप सुंदर आणि सुबक अशी ही छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे. जशा इतर मूर्ती तुम्हाला आवडल्या तशीच ही पण मूर्ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बघू शकता किती सुंदर आणि सुबक अशी छत्रपती शिवरायांची 6 इंच पूर्णाकृती उभी असलेली मूर्ती आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला जवळून ही मूर्ती दाखवतो. पॉलीमार्बलपासून बनवलेल्या या 6 इंच शिवमूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. ज्या कुणा शिवभक्त बंधू भगिनींना ही मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती किंवा आमच्या वेबसाईटवरती संपर्क करावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.